हातकणंगले तालुक्यातील आळते येथील कोळाज मळ्यानजीक असलेल्या चक्रे यांच्या शेतातील वस्तीवर गोठ्याबाहेर बांधलेल्या जर्शी गायीच्या वासरावर बिबट्याने हल्ला केला. बिबट्याच्या हल्ल्यात गायीचं वासरू गंभीर जखमी झाले. ही घटना मंगळवारी रात्री 11:30 वाजता घडली. रात्री हल्ल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आळतेगावच्या मळे भागात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. घटनास्थळी वनरक्षक मंगेश वंजारे व वॉचमन लहू भंडारी यांनी भेट देऊन पाहणी केली. याबाबत अधिक माहिती अशी की आळते तालुका हातकणंगले येथील कोळाज मळ्यानजीक शेतामध्ये उदय दत्तात्रय चक्रे हे पत्नीसह राहतात. त्यांच्या वस्तीवर त्यांच्या जनावरांचा गाईसह शेळ्यांचा गोठा आहे. रात्री 11:30 वाजता उदय व त्यांच्या पत्नीस गोठ्यात बाहेर बांधलेल्या जर्सी गाईचं वासरू धडपडत असल्याचा आवाज आला. पती पत्नीनं तात्काळ बॅटरी घेऊन बाहेर येऊन पाहिले असता वासरावर बिबट्या हल्ला करीत असल्याचं त्यांनी 10 ते 15 फुटावरून पाहिलं. दोघांनी तात्काळ नजीक असलेल्या कॉटवर काठी आपटून ओरडण्यास सुरुवात केल्यानंतर बिबट्याने वासराला सोडून गोठ्याच्या मागील बाजूने पळ काढला. सकाळी वनविभागाशी संपर्क साधल्यावर घटनास्थळी वनरक्षक महेश वंजारे व वॉचमन लहू भंडारी यांनी पायाचे ठसे पाहून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान हातकणंगले वनविभाग वनरक्षक मंगेश वंजारे यांची भेट घेतली असता ते म्हणाले की शेतकऱ्यांनी शेतात बसून काम करू नये अथवा वैरण काढू नये. शेतकऱ्यांनी नेहमी गळ्याभोवती पूर्ण टॉवेल गुंडाळून काम करावं. मळ्यातील लोकांनी गोठ्यातील व बाहेरील बल्ब सुरू ठेवावेत. तसंच शेतात काम करताना मोबाईलवर गाणी अथवा अभंग मोठ्या आवाजात लावून काम करावे. त्यामुळं आसपास लोकांचा समूह असल्याचं हिंस्त्र प्राण्यांना जाणीव होते, त्यामुळे ते हल्ला करत नाहीत असं मंगेश वंजारे यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजन.